जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचारांनी, कार्यानं आणि कर्तृत्वानं राज्य केलं अशा युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती खेडमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनेक राजकीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी तसेच सामान्य जनतेनं या महामानवाला अभिवादन केलं. खेड तालुक्यातील बौद्ध समाजातर्फे खामतळे येथील जिजामाता उद्यानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचं पूजन करून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. डीजेच्या गजरात काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये तालुक्यातील आंबेडकरी जनता हजारोंच्या संख्येने सहभागी झाली होती. कोकण मराठी पत्रकार संस्थेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त कोकणवासीय पत्रकारांच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन 13 एप्रिल रोजी भरणे येथील गणेश मंगल कार्यालयात करण्यात आलं होतं. या मेळाव्यात कोकणातील नामवंत पत्रकारांना पत्रकार भूषण तसेच विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये खेड येथील सुप्रसिद्ध दीपवाहिनीचे सर्वेसर्वा श्री बिपिनदादा पाटणे यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. बिपिनदादा पाटणे यांच्या अनुपस्थित दीप नेटवर्कचे मॅनेजर श्री सूरज तांबे यांनी या सदर पुरस्काराचा स्वीकार केला. सदर पुरस्कार दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यांच्या हस्ते श्री सूरज तांबे यांना बहाल करण्यात आला. या कार्यक्रमाला रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेश दादा कदम, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक संजयजी भावे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ असून समाजातील बारीक घडामोडींवर लक्ष ठेवत सत्य मांडण्याची त्यांची निस्वार्थी वृत्ती सदैव वंदनीय आहे. आज पुरस्कारप्राप्त पत्रकारांचं विशेष अभिनंदन करताना मनापासून आनंद होतोय. आपल्या लेखणीद्वारे समाज प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या सर्व पत्रकारांना भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा, अशा शब्दात आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी या समारंभाला उपस्थित राहून सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या समारंभाला डॉक्टर सुकृत खांडेकर, ज्येष्ठ पत्रकार, संपादक दैनिक प्रहार, एकनाथ बिरवटकर, संस्थापक अध्यक्ष संतोष धोत्रे, कोषाध्यक्ष दिलीप देवळेकर, प्रमुख कार्यवाह दिलीप शेडगे, संयुक्त कार्यवाह श्रीकांत चाडके, उपाध्यक्ष किशोर देसाई, विधानसभा क्षेत्र प्रमुख आणि अनेक पत्रकार बांधव भगिनी उपस्थित होत्या.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं चवदार तळ्यावर हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आले होते. या जयंतीच्या पूर्वसंध्येला महाडमधील चवदार तळ्यावर चहूबाजूनं विविध रंगाची आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी जयंती उत्सव समिती आणि तालुक्यातील सर्व संघटना एकत्रित येऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी जयंती उत्सव समितीचे कार्यकर्ते, विविध संघटना आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आज या ठिकाणी क्रांतिभूमी महाडमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंती उत्सवानिमित्तानं महाड तालुक्यातील सर्व सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक संस्थांच्या वतीने या ठिकाणी जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. या वर्षाच्या मुख्य आकर्षण म्हणजे महाड तालुक्यातील एक जुने जाणते आंबेडकरी चळवळीतील नेते आदरणीय विजयजी साळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा जयंती उत्सव साजरा होत असताना महाडच्या क्रांतिभूमीमधील अनेक ज्येष्ठ जे कार्यकर्ते आहेत त्यामध्ये विनायकजी हट्टे साहेब आहेत, प्रभाकरजी थांबे साहेब आहेत, दीपकजी मोरे आहेत, भिकुरामजी कासारे आहेत, त्याचबरोबर आमचे सुरेशजी जाधव आहेत, कासारी गुरुजी आहेत, यांसारखे अनेक जुने जाणते कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली हा जयंती उत्सव सोहळा साजरा होत असताना या तालुक्यातील सर्व लोकांनी या ठिकाणी एक निश्चय केलेला आहे की बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते तळागाळातील लोकांना पोहोचवण्याचा प्रबोधनात्मक कार्यक्रम या वेगवेगळे कार्यक्रम माननीय हाते साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेले आहे, तशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित या ठिकाणी केलेले आहेत. मी महाड तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण आंबेडकरी चळवळीतील राज्यातील त्याचबरोबर देशभरातील सर्व जनतेला मी आवाहन करेन की ज्या महापुरुषाच्या जन्मामुळं आपलं सर्वांचं या ठिकाणी भाग्य उजळलेलं आहे आणि हा भाग्य उजळले असल्याने आपण या ठिकाणी त्यांनी दिलेले विचार, त्यांनी दिलेल्या संविधान याचा प्रसार आणि प्रचार या ठिकाणी या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आपण करूया आणि या ठिकाणी त्यांना अभिवादन करूया. येथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
आज क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे. या जयंती उत्सवामध्ये सर्व संस्था, सर्व पदाधिकारी या सर्वांचा सहभाग आहे. हट्टे सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी आज बाबासाहेबांना पुष्पहार घालून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.
ही सुरुवात क्रांतीच्या ठिकाणापासून होणार आहे. या क्रांतीच्या ठिकाणी आज सर्व बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कार्यक्रमाचा पूर्ण आढावा या ठिकाणी हाके साहेब यांनी उद्याच्या दिवसाचा दिलेला आहे आणि म्हणून मी आपले अधिक वेळ न घेताना सर्वांना शुभकामना उद्याच्या दिवशी देतो अध्यक्षांना त्यांना, आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
जयंती उत्सव समितीच्या विद्यमाने उद्या 14 एप्रिल रोजी भव्य दिव्य कार्यक्रम पार पाडला जाणार आहे. आज रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला जाईल. समितीच्या वतीने आणि महाड तालुक्यातील विविध संस्था संघटनाच्या वतीने या ठिकाणी अभिवादन केलं जातं. उद्या सकाळी 9:30 वाजता ध्वजारोहण आणि पूजापाठचा कार्यक्रम जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून होईल. सायंकाळी 4 ते 8 भव्य मिरवणूक शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात येते. महाड तालुक्यातील साधारणतः 10 आखाडे यात सहभागी होतात आणि एक चांगल्या प्रकारची शोभायात्रा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी काढण्यात येते. त्यानंतर इथं भोजन व्यवस्था करण्यात आलेली आहे. भोजन नंतर इथं जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. जाहीर सभा होईल, त्यामध्ये सत्कार सुद्धा होतील. सन्माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले तसेच उच्च पदवीधारक विद्यार्थी कोण आहेत त्यांचे सत्कार आयोजित केले जातील. जाहीर सभा होईल आणि त्यानंतर प्रबोधनाचा कार्यक्रम हा रात्रभर सुरू राहील. याच्यासाठी सर्व कमिटी आणि महाड तालुक्यातील सर्व कर्मचारी वर्ग आणि कार्यकर्ते यांनी खूप मेहनत करून हा जयंती उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. जय हिंद.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या समवेत आज चैत्यभूमी दादर येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमध्ये रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता कालसेकर कॅम्पस खेड येथे उर्दू भाषा आणि भारतीय संस्कृती यावर सेमिनार यशस्वीरित्या संपन्न झालं. त्यासाठी प्राध्यापक दानिश गणी यांनी अध्यक्षस्थान भूषवलं.
प्रमुख पाहुणे म्हणून शमीम तारिक सर तर अन्य मान्यवर रियाज अहमद खान, रफिक वस्ता आणि आझाद चौगुले उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सिद्रा जावेद आजरेकरच्या कुराण पठणानं करण्यात आली. जैनब जोगिलकर अँड ग्रुपनी दुवाचं गायन केलं. झियाउर रहमान खान यांनी पाहुण्यांचा परिचय करून देत मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचं स्वागत केलं. मेहबूब दुदुके अँड ग्रुपनं स्वागत आणि शाळा गीताचं सुरेख गायन केलं. मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी शाळेतील इस्रो प्रोजेक्टसाठी निवड झालेल्या सिद्धी बहुतुले आणि वैभवी आणि समृद्धी, रोशनी भोसले, पूर्वा सनगरे, गौरी मोहिते, साध्वी शिगवण आणि विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय यश प्राप्त केलेल्या विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांना गौरवण्यात आलं. रियाज अहमद खान यांनी आपल्या मनोगतात मानवसेवा ही ईश्वर सेवा असल्याचं सांगत आपल्या मुलींच्या यशात MIB शाळेचा सिंहाचा वाटा असल्याचं नमूद केलं. रफिक वस्ता यांनी संस्थेच्या कार्याची दखल घेताना शैक्षणिक प्रगतीबद्दल प्रशंसा केली. शमीम तारिक यांनी उर्दू भाषेच्या इतिहासाची माहिती देत राष्ट्रीय एकात्मिकतेचे खरे प्रतीक असलेल्या या शाळेची प्रशंसा करताना भविष्यकालीन प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. आपल्या अध्यक्षीय भाषणात दानिश गणींनी कोकणात उर्दू भाषेच्या प्रगतीसाठी संस्थेचं खास कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नाझिमा महाते आणि निलोफर खाजी यांनी केलं. जैबा खतीब यांनी आभार मानले. राष्ट्रगीताने या सेमिनारची सांगता करण्यात आली. या सेमिनारच्या यशस्वी आयोजनासाठी संस्थाध्यक्ष ARD खतीब सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी वर्गानं खूप मेहनत घेतली. वैश्य समाज चिपळूण या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता कैलासवासी राधाताई लाड सभागृह, वैश्य भवन, चिपळूण येथे आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये संस्थेच्या नवीन कार्यकारी मंडळाची निवड करण्यात येणार असून संस्थेच्या विविध महत्त्वाच्या विषयावर चर्चा देखील होणार आहे. या सभेला संस्थेचे जास्तीत जास्त सभासदांनी उपस्थित राहावं असं आवाहन संस्थेचे विद्यमान अध्यक्ष पंकज शेठ कोळवणकर यांनी केलंय. ST कर्मचारी सहकारी पतसंस्था रत्नागिरीच्या अध्यक्षपदी श्री उमेश खेडेकर आणि माखजन येथील श्री अनिल चव्हाण यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. चिपळूण येथील शिक्षक समितीच्या सभागृहात झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली.
ST कर्मचारी पतसंस्था ही जिल्ह्यातील एक अग्रगण्य कर्मचारी पतसंस्था आहे. खेडेकर हे खेड आगारात वाहकपदी कार्यरत असून त्यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येक आगारात चांगला जनसंपर्क आहे. श्री खेडेकर आणि चव्हाण यांच्या निवडीमुळे रत्नागिरी विभागातील असंख्य कामगारांनी दूरध्वनीवरून आणि प्रत्यक्षात भेटून त्यांचं अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे विभागीय अध्यक्ष राजेश मयेकर, सचिव रवी लवेकर, खजिनदार अमित लांजेकर, बाळाराम सोनकर, संदेश सावंत, स्वप्नील सावर्डेकर, विलास जाधव, गुरुनाथ सुर्वे, साईप्रसाद जुवेकर, समीर धावडे, संचालक राजेंद्र पाटोळे, समीर शिंदे, अभय झुले, निलेश इंदुलकर, रमेश राठोड, मनाली साळवी यांच्यासह संघटनेचे विभागातील पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोहा येथे माजी नगराध्यक्ष तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे रोहा तालुका अध्यक्ष समीर शेडगे यांनी त्यांच्या अनेक समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष या नात्याने सर्व नेत्यांचं पक्षात हार्दिक स्वागत करून त्यांच्या भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या पक्षप्रवेशामुळे रोहा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद अधिक वाढणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे, माजी आमदार अनिकेतभाई तटकरे, मधुकर पाटील, विनोद पाशिलकर, बंधू मोरे, सुरेश मगर, संतोष पोटफोडे, अमित उकडे, अहमद दर्जी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. चिपळूण तालुक्यातील दसपटी विभागातील निसर्गरम्य श्री क्षेत्र टेरव गावातील पुरातन आणि सुप्रसिद्ध देवस्थानचं ग्रामदैवत श्री वाघजाई देवी आणि कुलदैवत आदिमाया आदिशक्ती श्री भवानी देवी आहे. श्री कालकाई देवी ही माहेरवाशिणींची रक्षणकर्ती देवी म्हणून प्रसिद्ध आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या जागृत आणि नवसाला पावणाऱ्या देवता असा या देवतांचा लौकिक आहे. रामवरदायिनी मंदिर मजरे दादर येथे दसपटकर शिंदे कदम मोकाशी यांची एकत्र जत्रा होते. अंदाजे एका शतकापासून रामवरदायिनी मंदिर दादर आणि श्री कुलस्वामी भवानी वाघजाई मंदिर श्री क्षेत्र टेरव अशा दोन वेगवेगळ्या जत्रांचं आयोजन चैत्र पौर्णिमेला केलं जातं. यामागे एक दंतकथा देखील आहे. शक्ती, युक्ती, बुद्धी, भक्ती यांचा अजोड मिलाप असलेल्या संकटमोचक महाबली हनुमान जन्मोत्सव देखील 12 एप्रिल चैत्र पौर्णिमेला रूढी परंपरेनुसार सूर्योदय झाल्यावर ब्राह्मण मानकरी, ग्रामस्थ आणि पुजारी यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. त्यानंतर दोन्ही मानकऱ्यांनी श्रीफळाच्या 3 जोड्या कुलस्वामिनी भवानी मातेसमोर ठेवून गाराणं घालून श्रीफळ वाळवून प्रसाद म्हणून मानाप्रमाणे वाटप केलं. मंदिराच्या पौळीबाहेर पूर्व दिशेस देवीचं देणं मागणं देऊन उपस्थित ग्रामस्थ भाविकांना पावट्याच्या घुगऱ्या आणि देवीच्या देण्या मागण्याचा प्रसाद वाटप करण्यात आला. रूढी परंपरेनुसार सर्व पूजाविधी पार पडल्यानंतर पालखीमध्ये कुलदैवत श्री भवानी, ग्रामदैवत श्री वाघजाई, भैरी केदार, महालक्ष्मी आणि कुलस्वामिनी या देवतांची रूपे लावण्यात आली. शतकाच्या दिशेने वाटचाल करणारा श्री क्षेत्र टेरव गावचा चैत्र पौर्णिमा जत्रा उत्सव म्हणजे ग्रामस्थ, माहेरवाशिणी, चाकरमानी आणि भक्तांच्या आनंदाला उधाण आणणारा दिवस असतो. विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, माहेरवाशिणी, पंचक्रोशीतील हजारो भाविक या जत्रा उत्सवात सहभागी होतात.